हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. अहो, कितीतरी लोक म्हणतात, आम्ही काम करतोय पण यश मिळत नाही, अमुक नाही, तमुक नाही. काय यश मिळत नाही? आपण करत असलेल्या कामात आपल्याला यश मिळायला पाहिजे, ते आपण काय करायला पाहिजे? तर आज आपण जरासं त्याच्याबद्दल विचार करूया. पहिली गोष्ट म्हणजे जे काम आपण करतो तर काम करत असताना आपल्याला स्वतःवर विश्वास पाहिजे. विश्वास पाहिजे म्हणजे हो, हे मी योग्य काम करतोय, म्हणजे आपण तर काम निवडायला पाहिजे. अहो, मला आवडत नाही तरी असं नाही आहे, मला हे काम आवडते, हे काम चांगलं आहे, हां, त्यामुळे आणि मी हे काम करू शकतो. म्हणजे स्वतःवर पण विश्वास पाहिजे आणि ॲट the same time ते कामावर पण विश्वास पाहिजे. म्हणजे belief in yourself and belief in the work. मी काम करतो तर चांगल्यासाठी करतोय, हे आपल्याला मनापासून माहीत असलं का नाही, मग आपण का नाही यश अपयश हे काही पैसेत वगैरे धरून मोजत नाही. आता मी हा व्हिडिओ करते, माझं मत काय आहे, जे काही मला माहीत आहे, मला येते, तर मी लोकाला देणार, हवं ते घेऊ देत. त्यामुळे हे माझं मत आहे. त्यामुळे मला काही हे अमुक पाहिजे अशी इच्छा राहत नाही. म्हणजे पहिलं आपण करत असलेल्या कामावर विश्वास ठेवा आणि तुमच्यावर विश्वास ठेवा, हे काम मी व्यवस्थित करू शकतो. नंतरचा महत्त्वाचं, कीप ऑन वर्किंग, काम करत राहावा, सोडू नका. एक दिवस केलं मग सोडून टाकलं, 4 दिवस केलं सोडून टाकलं, नाही. कंटिन्युअस कीप ऑन वर्किंग, काम करत राहावा, हे महत्त्वाचं आहे. कन्सिस्टन्सी पाहिजे ते, नाही ते आज सोडला, 8 दिवस नाही, मग नाही. कुठलंही काम असू देत, ते कन्सिस्टन्सी असली का नाही, आपण काम करत असलो ते कामाचं काय म्हणेन मी, व्हॅल्यू पण इन्क्रीज होते आणि इवन तुमचं परफॉर्मन्स पण वाढते. आणि कीप ऑन ॲडिंग व्हॅल्यू, जे काम तुम्ही करता त्याच्याबद्दल आणि काही नवीन नवीन गोष्टी आत्मसात करत जावा, शिकत जाणं सारखं.
Keep on learning new new things. म्हणजे काम पण अपडेट होते, तुमची एफिशियन्सी पण अपडेट होते. तर कुठलंही काम असू दे, आणि एक लक्षात ठेवा, काम कुठलंही मोठं आणि कमीचं असं नाही आहे. करत करत राहिलो का नाही, ते आपले कामात सुधारणा होते. साधं स्वयंपाक बघा ना, आता नवीन लग्न होऊन आल्यावर मुलींना एवढा कुठे स्वयंपाक येत असतो, पण नंतर करायला लागल्यावर ते उत्तम बनवतात का नाही? म्हणजे हे प्रॅक्टिस. नंतरचं लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला कोणी बदलू शकत नाही. तिराईक बाहेरची लोक तुम्हाला कोणी बदलू शकत नाही. You can change yourself. ह्याच्याकडे गेलो ट्रेनिंगसाठी, त्याच्याकडे प्रॅक्टिससाठी, त्यानं मला शिकवलं, नो डाऊट ते काही सांगतील थोडंफार, पण आतनं तुम्ही चेंज व्हायला पाहिजे. ते तुम्हाला स्वतःला वाटायला पाहिजे आणि तुम्हाला जे दिवशी वाटते हां ते दिवशी तुम्ही बदलता. तोपर्यंत आपण बदलत नाही. स्वतःला हे कळायला पाहिजे. त्यामुळे स्वतःचा मित्र पण मी स्वतः आहे हे तुम्ही ठरवा. आपणच आपला मित्र आहोत, शेवटपर्यंत आपणच असतो आपल्यावर. त्यामुळे कोणी काही सांगितलं तरी 100% ब्लाइंडली फॉलो करू नका. तुमच्या मनाला विचारा, तर योग्य असलं ते गो अहेड. आणि सारखा मित्र पाहिजे, कोणतर पाहिजे, मी एकटा करू शकत नाही असं म्हणू नका. एकटा असतानाही मी कम्फर्टेबल आहे, मी आराम आहे, मी आरामाने हे काम करू शकतो, हे आपल्याला जरा कळायला पाहिजे. लोक कसं येतील जातील, पण मी एकटा असलो तरी मजा आहे. नाही ते काही लोक म्हणतात, म्हणजे कोणी नव्हतं त्यामुळे मला एकट्याला कामच करता आलं नाही, मला काम करायचं तर कोणतर बरोबर असायलाच लागते, असं म्हटलेलं ऐकलं असाल तुम्ही. नाही आहे, मी एकटा असलो तरी ओके, मी छान आहे, मी करू शकतो. म्हणजे एकटं राहायचं असलं तरी, एकटा असलो, बाकी कोणी मदतीला नाही, तरी हे मी काम करू शकतो. आणि हे सगळं आपल्याला वाटते बरं का एकदम सोपं आहे, काय अवघड आहे, पण फॉलो करायला गेलं की एवढं सोपं नाही आहे. त्यामुळे आधी आपण ॲक्शन, एक्झिक्युशन इम्पॉर्टंट आहे. नाही तर आपल्याला मोटिवेशन देणारे, सांगणारे चिक्कार लोक आहेत, चिक्कार पुस्तकं आहेत, चिक्कार जर्नल्स आहेत, पण तर नुसतं आपल्याला वाचून बघून येईल का? आता आपल्याला स्विमिंग शिकायचं आहे, सायकलिंग, नुसतं बघून, व्हिडिओ बघून किंवा पुस्तकं वाचून येईल का आपल्याला? नाही येणार. मग कसं आपल्याला येणार? आपण प्रत्यक्ष पाण्यात जायला पाहिजे किंवा सायकल घेऊन 2-4 वेळेला पडला तरी हरकत नाही आहे. स्वतः प्रयत्न केल्यावरच आपल्याला येणार. त्यामुळे आपण करत असलेले कामात आपल्याला यश हे मिळायला पाहिजे. ते हे काही लोक काही करू शकत नाही, आपले आपण करायला पाहिजे आणि करू शकतो. आपण व्हॅल्यू ॲड करू शकतो. हळूहळू तर बेटर होत जाते काम. नाही ते कितीतरी लोक म्हण, हो मला अमुक करायचं आहे हो, पण मला अमुक नाही तमुक नाही, सारखं काहीतरी कंप्लेंट असतात. अहो, प्रत्येकाला प्रॉब्लेम्स असतात. कोणी माणूस या जगात असं नाही आहे कोणालाही काही प्रॉब्लेम्स नाही आहेत, कोणी परफेक्ट आहे असं कोणी नसते. त्या सगळ्या परिस्थितीतनं वर येणं हीच खरी आपली ग्रोथ आहे. त्या परिस्थितीतनं आपण वर यायला पाहिजे. कोणालाही असं 100% अगदी परफेक्ट मिळते असं नाही आहे. कोणाकडे एकाद दोन गोष्टी असतील, कोणाकडे एकाद असेल, कोणाकडे काही नसेल, पण काही नसलेली लोकंसुद्धा पुढे येतात. ह्याला आपली मानसिकता मेन पाहिजे. सपोर्ट करणारे लोक असतात, एस्पेशली आई वडील, ह्यांचा सपोर्ट तुम्हाला 100% आहे. आता रघुनाथ माशेलकर किंवा रमेश माशेलकरही म्हणतात त्यांना. अहो, ते 6 वर्षाचे असताना वडील वारले. आई गोवेहून मुंबईला येते, लोकाचे घरी धुणं भांडी करून आज 30पेक्षा जास्त डॉक्टरेट आहेत ते माणसाकडे. हां, कारण काय? ते कष्ट केले त्यांच्याबरोबर त्यांचे आईनं, घरात लाईटसुद्धा नव्हता, झोपडपट्टीत राहत होते, रेल्वे स्टेशनवर जाऊन अभ्यास करायचे. आई पण मुलाबरोबर जाऊन बसायची, आपला काय भाजी निवड काही करायचं असलं ते, का मुलगा एकटा कंटाळेल, भीती वाटेल त्याला म्हणून. हे परिस्थितीतनं ते आले ना, टॉप मोस्टला गेले का नाही? म्हणजे आपली करायची तयारी असली की तुम्हाला आजूबाजूला मदत करणारी भरपूर लोक भेटतात. आई वडील तरी अगदी स्वतःचं सगळं त्याग करून तुम्हाला मदत करायला असतात. बाकी लोकांचं मात्र जरा टेस्ट करून खरं ते आपले वेलविशर्स आहेत का हे तपासा. पण आई वडील डोळे मिटून तुम्ही हे करा का, म्हणजे प्रत्येक आईवडिलांना आपलं मूल आपल्यापेक्षा मोठं व्हावं ही अपेक्षा असते. त्यामुळे काहीही काम आपण करत असलो तरी त्यातनं आपण यश मिळवू शकतो. आणि ह्याला कारण कोण? आपली आपली सेल्फ बिलीफ म्हणा, सारखं कंटिन्युअस काम करत राहणं आणि स्वतःवर विश्वास पाहिजे. मला दुसरं कोणी बदलू शकत नाही, मला माझं मी बदलू शकतो. स्वतःला व्हॅल्यू ॲड करा आणि एकटं राहायला, एकटं काम करायलाही कधी कंटाळा करू नका आणि करत करत पुढे सरका. बघा तर करून, मग मला कळवा. Have a good day.